मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. सकाळ सकाळ फ्रेश झालेलं आहे वातावरण आणि गुरं खात आहेत कुट्टी. ती कशाची माहिती का? तुरीची कुट्टी, तुरीचं बुसकाट. हो का? ज्याने लोक खात्यात आहे. आणि असं झालंय सकाळ सकाळ मस्त दारा फिरा काढून खटाखट टकाटकमध्ये झाल्यात. आणि आता रानाकडे जायचंय. अजून 10-15 मिनटं टाईम आहे लाईट यायला. मोटरचा काय मेगा काल काय बंद केलेलं नाही. तर गेलं की लाईट आली की चालू होईल पाणी, बका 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 येईन. आपलं बका बका भरणं झालं, मग आपण बका बका मोकळं होईन तयार. काय अशा प्रकारे आहे सगळं विषय. आवाज चालली आंघोळ. आबा शेठ यांची आंघोळ चाललेली आहे आणि आदू शेठ इकडे फिरत आहेत. तुम्हाला आदू शेठ बघायचे का? तो दिसले का आदू शेठ? आदू शेठ किधर घूम रहे हैं पता नहीं. आद्या आद्या बसलाय खेळायला, काहीतरी खेळतात आहे ती आणखीन ती दोघं मस्तपैकी. आपली तर कडवाळ हिरवगार झाले आता मस्तपैकी. गंधफिन लावलाय, खटाखट भांगफिंग पाडलाय मस्तपैकी, काय अडचण नाही मित्रांनो. घेवड्याला शेंगा बी आहेत बरं का, चांगली लागल्यात शेंगा. माझी रानात चप्पल राहिली, बिगर चप्पलच आहे. ओके म्हणे. ये देखो, हर इंसान के बस की बात नहीं यार. मला जायचं आहे रानात बरं का, जातो 10-15 मिनिटात जरा सगळं ओके टोके करून. काय मस्त नाही रे नैन मेरे दिल का ले गए चैन. केस भारी झालेत पण आज नाथखोळामध्ये आता असे चमकतात ते कसले सोनेरी कलर, सोनेरी कलर येतो की असा सोनेरी. पौष्टिक आहार घेतल्यामुळं सोनेरी कलर आलेला आहे. आणि शॅम्पू पण वापरतोय आपण, त्यामुळे काय अडचण येई नाही मस्तपैकी. हो, राणी मदमनाची मी नाही कुणाची, कोणाची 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 ग कुणाची. ओके झाले, ओके. सगळी गुरं कुट्टी खात्यात ते हो का तिकडे दिसलं का दृश्य बघा. दृश्य असं आहे घरापुढं दृश्य. मस्तपैकी झाले. जातो दमा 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 दमानी आणि माझ्या कामाला सुरुवात करतो. परत व्हिडिओ काढायचं मला सकाळ सकाळ काम असतंय. रील पण टाकतो ना मी, त्याच्यामुळं मला थोडा उशीर होतो ना. मॅच नाही झाल्या मला राग येतो ना. मॅच तर व्हायला पाहिजे. Match to mat under match tent tent and power under match under काय ते काय अंडर मॅच काय काहीतरी आहे ती व्हायला मला ये नाही जाऊन दे. कुछ भी नहीं सूझता मेरे को और मेरे को कोई नहीं पूछता तो क्या कर रहा है, कुछ नहीं, क्या नहीं, कहीं नहीं, कभी नहीं. कभी कभी मेरे दिल में ख्याल आता है कि मैं इधर ही घूम जाऊँ. आणखी खेती करडांसोबत तिकडं आणखीन उघडलाय दरवाजा मस्तपैकी तिकडं. तुम्हाला लाव का अंकीचं नियोजन लाव, अंकोचं नियोजन माझे. तो का आणखी करडत आणते लई विचित्र. कसं आहे ऐका ना, तो पळतय ती नाकी बांधते तडकाने. लय गँग वाईट यात नात करते काय सगळे. मला लय खडट वाजते ते, पण आता घ्या समजून. ओके ओके झाले ओके. चला आता जातो. माझी हो ना तू राणी गोड गोड. आलो आता खाली. या गोष्टी मित्रांनो करतो व्हिडिओ एंड. चला बाय बाय, टाटा बाटा, आणि आपण भेटू सायंकाळच्या भागात. चला बाय बाय.